जळगाव जिल्ह्यातील काँग्रेसचे दिग्गज नेते मानले जाणारे माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील यांच्यासह दोघांना काँग्रेस पक्षाने निलंबित केल्यानंतर डॉक्टर पाटील कोणत्या पक्षात प्रवेश करणार यावर चर्चा सुरू असताना आज अखेर या चर्चेला पूर्णविराम लागला असून आज माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील आणि त्यांची कन्या डॉक्टर केतकी पाटील यांनी आपल्या समर्थकांसह भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. डॉक्टर उल्हास पाटील, डॉक्टर वर्षा पाटील, देवेंद्र मराठे यांचे काँग्रेसमधून सहा वर्षांसाठी निलंबन करण्यात आले होते. यानंतर डॉक्टर उल्हास नंतर डॉक्टर उल्हास पाटील यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले होते की आपली कन्या डॉक्टर केतकी पाटील या भाजपमध्ये प्रवेश करणार असून आपण देखील लवकरच निर्णय घेणार आहोत. दरम्यान आज दरम्यान काल बुधवार रोजी मुंबईत प्रवेश सोहळा पार पडला. यात डॉक्टर उल्हास पाटील, डॉक्टर केतकी पाटील, देवेंद्र मराठे, शैलेश राणे यांच्यासह अन्य मान्यवरांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला. यावेळी यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पक्षांचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन यासह जिल्ह्याचे पदाधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले.